नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माननीय आय जी डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब यांचे कसमादे पंचक्रोशीतील शेतकरी व सरपंच प्रतिनिधींनी दिली सदिच्छा भेट. अत्यंत कर्तव्यनिष्ठ व लोकाभिमुख अधिकारी म्हणून ओळख असलेले माननीय I G M P C आयोग सदस्य व भारतीय जनता पक्षाचे नमोचषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर सर यांची भव्य भेट व सत्कार समारंभ नुकताच गंगापूर नाशिक येथील त्यांच्या फार्म हाऊसवर संपन्न झाला. कसमादे तालुक्यातील बागलान सटाणा परिसरातील पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या भेटीदरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बळीराजा फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे, ॲडव्होकेट अशोक साहेबराव आहिरे, रॉयल फौजी अकॅडमीचे संचालक तुषार घोडपकर, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, किरण आहिरे, संजय पंडित दळवी, प्रवीण शिवाजी, रुपेश वसंतराव, निलेश चव्हाण, दिनेश आहिरे, निकेश भांबरे, धीरज वाके, विलास धोंडगे, शशिकांत धोंडगे, किशोर विश्वास आहिरे, प्रफुल्ल पवार यांच्यासह अनेक सरपंच, उपसरपंच आणि मान्यवर सहभागी झाले. या भेटीदरम्यान शेतकरी बांधवांशी मनमोकळ्या गप्पा रंगल्या. शेतकऱ्यांच्या अडचणी, विकासाच्या संधी आणि प्रशासनाशी असलेल्या अपेक्षा यावर सखोल चर्चा झाली. उपस्थितांना डॉक्टर दिघावकर सरांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. शेवटी सर्व प्रतिनिधींच्या वतीनं डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करून भव्य सत्कार करण्यात आला. ही भेट शेतकरी आणि प्रशासन यामधील सकारात्मक संवादाचे उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.